सन्माननीय अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3.
छापल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे प्रश्नकर्ते सदस्य काही कारणास्तव पोहोचू शकले नाहीत, परंतु अध्यक्ष महोदय, या प्रश्नावर आपण जर नजर टाकली, प्रश्नकर्ते सदस्यांनी विचारलेला प्रश्न आणि सरकारतर्फे देण्यात आलेलं उत्तर याच्यामध्ये मंत्री महोदय एवढी गुंतागुंत आहे. आपण एकाच वेळेला दोन योजनेतून एक जिल्हास्तरीय नगरोत्थान आणि एक सुवर्णजयंती राज्यस्तरीय नगरोत्थान, अशा प्रकारे एकच काम दोन योजनेतून या ठिकाणी आपण मंजूर केल्याचं आपल्या उत्तरामध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे. याचा अर्थ हा 100% भ्रष्टाचार आहे. हे आपण जरी कबूल असं शब्दशः कबूल केलं नाही तरी उत्तराची सांगड घातल्यानंतर याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे आपण मान्य करताय. दुसरी गोष्ट, या कामाचा कार्यारंभ दिला होता 24/2/2024, 9 महिन्याची मुदत होती, ती 12/9/2024 संपते आणि आपण आता उत्तरामध्ये म्हटलंय की त्याला विलंब आकार, दंडाचे तरतूद वसूल करण्याची तजवीज नगर परिषदेने नोटीस दिलेली आहे. 2024, आता 2025 सुरू झालंय, अजूनपर्यंत आपण तजवीजीमध्येच आहात मंत्री महोदय. हा दुसरा माझा प्रश्न की हे तजवीज एवढी करण्याकरता विलंब का लागला आणि याच्याकडून आपण दंडाची रक्कम किती वसूल करणार आहेत? एक तिसरा प्रश्न माझा अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय, की आपण आपल्या उत्तरामध्ये असं म्हटलंय की तथापि द्विरोक्ती म्हणजे एकाच कामाचं डबल डबल काम होऊन डबल डबल बिल होऊन निघू नये याकरता म्हणून आपण त्याला तूर्त स्टे दिलेला आहे. पण त्याच्या अगोदरच अध्यक्ष महोदय 18,51,692 रुपये त्या कामामध्ये आपण रक्कम अदा केलेली आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, आपल्या उत्तरामध्ये पूर्णपणे याच्यामध्ये सरळ सरळ भ्रष्टाचार झालेला आहे. एकाच ठिकाणी दोन योजनातून काम करण्याचा निर्णय झालेला आहे, मुदतीत काम न होता सुद्धा आपण त्याचं बिल काढलेलं आहे आणि आता आपण त्याला एका योजनेला स्टे दिलेला आहे. मला असं वाटतं की हे सगळं गुंतागुंतीचं प्रकरण आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची कमिशनर मार्फत आपण चौकशी करून जे कोणी दोषी आहेत, कॉन्ट्रॅक्टर दोषी दिसतोय, अधिकारी दोषी दिसतोय, यांच्यावर आपण कारवाई करणार का?